तर मित्रांनो पाय आता कलिगाची तरा हे ऐकून म्हणतात की जुना कळच होता बरा तू त्याला ऐकू आता अरे असा कसा कलियोगा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हो हा टिकणार नाही धागा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्न आधी नातू दावती पोरगी बापाला चुना लावती लग्न आधी नातू दावती स्वतः शोधून बोरग धावती हो बापा मित्रांनो स्वतः शोधून पोरग धावती होम माय बापा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्न आधीच नातू दावती आणि स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा अग ही कलिगाची खान ही कलिगाची खाणं टिकणार नाही शान अगं ही, ही कलिगाची खानं टिकणार नाही शान करू नको शान पान जरा ऐक अग ही कलिगाची खानं टिकणार नाही शान करू नको शान पान पुन्हा विचारणार नाही कोण पोरगी बापाला चुना लावती लग्न आधी नातू धावती पोरगी बापाला चुना लावती लग्न आधीच नातू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा मित्रांनो अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा इथंच अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टेकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्ना आधीच नातो धावती आणि स्वतः शोधून पोरग धावती हो बापा मित्रांनो बाप पाटवी पोरला शाळा बाप पाठवी पोरला शाळा सुटतो त्याचा आळा बाप पाठी पोरला शाळा सुटतो तिचा आळा वाढतो तिचा चाळा मित्रांनो बाप पाठवी पोरला शाळा सुटतो तिचा आळा वाढतो तिचा चाळा बाप घरी भोळा पोरगी बापाला चुना लावती लग्न आधीच नातू धावते पोरगी बापाला चुना लावती लग्न आधीच नातू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो बापा अरे असा कसा फळ भोगा हा टिकणार नाही धागा अरे असा कसा कल योगा कर्माचे फळ भोगा कली टिकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्ना आधीच ना तू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा अग बापा घे बापा बापाची आन अगं घे बापाची आन वागणार नाही तू घाण बुद्धीन आहेस तू महान अगं घे बापाची आन वागणार नाही तू घाण बुद्धीन आहेस तू महान ताकद देई तुला संविधान पोरगी बापाला चुना लावती लग्न आधीच नातू दावती स्वतः शोधून पोरग धावती हो बापा अरे असा कसा कलिओगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्न आधी नातू धावती स्वतः शोधून स्वतः शोधून पोरग धावती हो बापा स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा माय बापाला फसविलं नाही नको करायचं तर केलं नको करायचं तू केलं माय बापाला फसविलं माय बाप जिवंत मेल कुठल्या जन्माचं तू त्यांना फळ दिलं कोणत्या जन्माचं तू त्यांना फळ दिलं पोरगी बापाला चुना लावती आधी नातू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो बापा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्न आधीच नातू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो मायेबा मित्रांनो अरे आग ही, आगही कलयुगाची खान अग ही कलिगोची खान टिकणार नाही शान अग ही कलिग्वची खान टिकणार नाही शान करू नको तू शान पान करू नको तू शान पान पुन्हा विचारणार नाही कोण पुन्हा विचारणार नाही कोण पोरगी बापाला चुना लावती लग्न आधीच नातू दावती स्वतः शोधून पोरग धावती हो बापा स्वतः शोधून पोरग धावती हो बापा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टेकणार नाही धागा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टेकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्ना आधीच नातू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो बापा स्वतः शोधून पोरग धावती हो बापा